Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg. Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग 10वा. खिडकीची काच फुटली तसं सचिननं पटकन मायराचा हात धरत तिला मागे खेचलं. तिला अक्षरशः ओढत तो पटकन शोरूमच्या बेसमेंटमधल्या आतल्या सेक्शनमध्ये गेला आणि त्यानं दार ढकलून घेतलं. बाहेर जो कोण माणूस होता त्यानं आपल्याला आतल्या सेक्शनमध्ये जाताना पाहिलं तर नसेल ना, अशी शंका सचिनच्या मनात येऊन गेली. तो मायराला खिडकीपाशी घेऊन गेला. बाहेरच्या स्लायडिंग विंडोला रेलिंग नव्हतं, त्या अर्थी कुठल्याच खिडक्यांना नसेल असा अंदाज बांधत त्यानं एक खिडकी उघडली. त्यांच्या सुदैवानं खरंच खिडकीला रेलिंग नव्हतं, पण त्यानं खिडकी सरकवली तोच त्यांना बाहेरच्या सेक्शनमध्ये बुटांचा आवाज आला. कोण असेल हा माणूस? त्या ट्रकमधून तर दोघच जण उतरले होते. त्यापैकी एकाला तर नेहाताईनंच उडवलं. म्हणजे मग हा आत्ता जो कोण आलाय तो त्या दोघांपैकी दुसरा माणूस असेल? पण मग तसं असेल तर दिव्याताई आणि नेहाताई? असे असंख्य विचार सचिनच्या मनात डोकवत होते. तोच त्या बाहेरच्या माणसाचा आवाज सचिनच्या कानावर पडला आणि त्याची तंद्री मोडली. सचिनला तो माणूस बाहेरून ओरडून काय बोलतोय हे कळत नव्हतं. मग परत एकदा शांतता पसरली. त्या माणसाकडे बंदूक तर नसेल ना? सचिनच्या मनात आणखी एक भीती तरळली. बंदुकीचं माहीत नाही, पण त्याच्याकडे नक्कीच लोखंडी काहीतरी होतं, ज्यानं त्यानं बाहेरची काच फोडली होती. काहीही करून तिथून लवकर बाहेर पडणं गरजेचं होतं. त्यामुळे सचिननं मनातले सगळे विचार झटकत खिडकीतून डोकावून बाहेर पाहिलं तर त्यांच्या सुदैवानं फक्त एका उडीत ते दोघंही तिथून बाहेर पडू शकत होते. त्यानं पुढच्याच क्षणी मायराला दोन्ही हातांनी उचललं आणि त्या अर्ध्या उघडलेल्या खिडकीच्या चौकटीत बसवलं. तिनं एकदा खाली डोकावून पाहिलं तर फक्त 3-4 फुटाचं अंतर होतं. तिनं एक मोठा श्वास घेतला आणि उडी मारली. मायरानं उडी मारताच आता सचिनही त्या खिडकीच्या चौकटीत बसायचा प्रयत्न करायला लागला. पण ती स्लायडिंगची विंडो अर्धीच उघडली जात असल्यानं त्यात त्याच्यासारख्या मोठ्या मुलाला शिरताना अडचण येत होती. तरी तो कसंतरी प्रयत्न करून चढला, पण तो उडी मारणार इतक्यात त्याला त्याच्या पाठीमागचं दार धाडकन उघडल्याचा आवाज आला. त्यानं झटकन मागे पाहिलं तर एक 50शीचा माणूस आत आला होता. त्याच्या चेहऱ्यावरून तो जाम वैतागलाय असं वाटत होतं. त्याच्या हातात एक लोखंडी गज होता. खिडकीत बसून उडी मारायच्या बेतात असलेल्या सचिनकडे लक्ष जाताच तो काहीतरी जोरात ओरडला आणि त्याच्या दिशेनं भरभर पावलं उचलायला लागला. त्याबरोबर सचिननं आधी आपल्या हातात असलेली सामान
Sample complete. Ready to continue?